प्रत्येकाला आशा आहे ना का काहीतरी घडावं. तुम्ही यदा कदाचित मात्र आम्हाला नाही पण कोणाला काही नाही विचारते का नाही, माझ्या नशिबात काय, माझ्या नशिबात काय, माझ्या संचितात काय. पण संचित आणि nashib मात्र हे कोणाला तुगळे कळलं नाही. संचित आणि nashib म्हणजे काय? जेव्हा तुम्हाला संचित तुमचं आणि nashib तुमचं कळलं ना, त्या टायमाला तुम्ही अनुष्ठानाला बसणार. हे संचित आणि नशिबाची मलिनता काढण्याकरता, संचिताची मलिनता काढण्याकरता अनुष्ठान आहे. तव्याचा जाय बुरसा तो सहजच होय आरसा, आपण सहज म्हणतो म्हणून जातो. आरशावरची घाण काढली तर आपला चेहरा तिथं दिसतो. आणि चेहऱ्यात आपला आरशामध्ये आपला चेहरा पाहायला पहिलं आरशावरचीच घाण काढावं लागते, नाही तर चेहरा गण स्वच्छ करीत बसलं आणि त्या घाणेरड्या आरशामध्ये पाहत बसलं तर घाणच दिसणार ना. तशी संचिताची मलिनता काढा, तुमच्या नशिबात काय, तुमच्या संचितात काय ते तुम्हाला दिसेल. पण आता हे सांगितलं बा अंतकरण, याच्या अगोदर पण बोललो ना आम्ही, नेमकं शरीर स्वच्छ जेवढं करतो ना तेवढी अंतकरणाची स्वच्छता महत्त्वाची. आणि अंतकरणाची स्वच्छता जेवढी महत्त्वाची ना तेवढी मात्र तुमची संचिताची स्वच्छता महत्त्वाची. मग शरीर स्वच्छ करण्याकरता साबण आहे, शॅम्पू आहे, बरोबर. आता शिका काही राहिलीच नाही. आता कपडे स्वच्छ करणं सोडा आहे, साबण आहे. आणि अंतकरणाची स्वच्छता करण्याकरता भगवंताचं नामस्मरण आहे. ते नामस्मरण मोठ्या आवाजामध्ये आणि नामस्मरणामध्ये भगवंताच्या कार्यक्रमामध्ये जेव्हा आपण नाचतो ना त्या टायमाला जेव्हा घाम येतो ना त्या टायमाला अंतकरणाची स्वच्छता होते. पण ज्या वेळेस मात्र तुम्ही अनुष्ठान करताना त्या टायमाला खरोखर मात्र तुमच्या संचिताची मलिनता जाते. मग ती मलिनता येते कशी? मलिनता हे बी कळायला पाहिजे का नाही? आता अंतकरणाची स्वच्छता, अंतकरणाची जी मलिनता असते ना ती विचारानं येते. विचारानं, वाईट विचार, त्याचं कसं चांगलं होतं बा माझं कमवून नाही, त्याचं कसं चांगलं होतं बा माझं कमवून नाही, त्याचं कसं चांगलं, असं विचाराने मात्र ही अंतकरणाला मलिनता येते.
विचाराची घाण आपल्या डोक्यात विचाराची घाण आहे म्हणून डोकं दुखतं. इथं मात्र मग संचिताला मलिनता येते कशी? संचिताला मलिनता येते कशी? का तिथं नांगर वखर हाकणं शेतीमध्ये काही इतर वेळेस आहे मात्र दळण दळतो आपण, त्या टायमाला दळणामध्ये काही सोंडकिडे असते, सोंड सोंडकिडे दळण दळताना किती सोंडकिडे मरते, हेच उदाहरण तुम्हाला सांगतो. सोंडकिडे, मग तुम्ही म्हणाल त्या सोंडकिड्याचा विचार केला तर मग उपासच धरावा लागेल. किती सोंडकिडे मरते बरं एका दळणामध्ये? पाच माणसांच्या परिवारात मात्र पाहिली दिली पाहिली दळण हप्त्याला दळतो आपण, पाहिली दळ पाहिली दळणामध्ये पाच सहा सोंडे मिले तर तुम्ही हे मात्र याचा विचार नाही करत. म्हणून शेती व्यवसाय मात्र हे करत असताना पीक पाण्याला कमी पडले ते आपल्याला पोट आहे, त्यांना नाही पोट काय त्या किड्या माकुड्यांना, पण आपण आपल्याच पोटाकडे पाहतो आणि त्यांना मारतो, आपल्या पोटाकडे पाहतो आणि त्यांच्या पोटावर मारतो. मग तुम्ही म्हणाल मग आता त्यांच्या पोटाकडे पाहायचं म्हणजे मग आता ती जमीनच पडीत ठेवावं लागेल. जमीन पडीत नाही ठेवायची, त्याच्याकरता अनुष्ठान करायचं, त्याच्याकरता अनुष्ठान करायचं. दळण न दळता उपाशी नाही राहायचं, उपास नाही धरायचा, पण त्याच्याकरता अनुष्ठान करायचं आणि सात दिवस मात्र उपास धरायचा. भगवंताचं नामस्मरण म्हणतं कितीही मोठं पाप असलं तरी ते जाळून टाकतं. आता ह्या गोष्टी आपल्यासमोर आहे. वाल्या कोळी तू पापी होता, वाल्या कोळी किती पापी होता, फक्त एका राम ह्या नावाने, राम ह्या नावाने सेतू तयार केला, दगड तरले आणि राम नामानेच मात्र एवढं पाप झालं तो वाल्या कोळ्याचा वाल्मिक ऋषी झाला. तसं म्हणतो ना, आता तुमच्या समोर तुमच्यासारखंच आम्ही होतो. जे काही बस शंभर एकर कांदे लावून आणि मग झालो काही इथं भगवंताचं नामस्मराचं नामचिंतन करता करताच मात्र तुमच्या समोर आले काय.
मग तशाच पद्धतीनं नव्हे आपली काही इच्छा कशा पद्धतीनं घरातले यश, आरोग्य, शांती याच्या बाबतीमध्ये तुमच्या ज्याही इच्छा असल्या तर त्या इच्छा मात्र पण तुमच्याला संचिताची मलिनता गेल्यानंतरच दिसणार आहे तुम्हाला या गोष्टी. म्हणून अनुष्ठानामध्ये काय सांगितलं का संचिताची मलिनता जाते आणि आपल्या संचितात आपल्या नशिबात काय आहे ते मात्र दिसतं. म्हणून त्याच्याकरता अनुष्ठान करावं लागतं. पण ते अनुष्ठान तसंच करा, नुसतं मात्र बसायचं नाही. नुसतं बसायचं अनुष्ठानाला बसलं पण अनुष्ठानात केलं काय? काय जप केला ना? किती जप केला आता? काय ना बा, का आंघोळीच केल्या पान कोंबडीवाणी. त्याच्या पद्धतीनं जर केलं बोलता बोलता सात दिवस नाही आठ दिवस निघून गेले ना, म्हणजे अंतकरणाचा मळ जर गेला नाही तर काय. म्हणून मात्र ते एखादं गोंट एखादी पिशवी मात्र उरफटी पारपटी करून मात्र धुता येते, पण अंतकरणाची स्वच्छता मात्र तसे काय होत नाही. म्हणून मात्र त्याच्याकरता बाहेरून जेवढं स्वच्छ राहतो ना त्याच्यापेक्षा आतून स्वच्छ राहणं महत्त्वाचं. आणि आतून स्वच्छ राहिलं ना तुमचं डोकं सुद्धा दुखणार नाही, आतून स्वच्छ राहिलं तर. आपले मनमाडले एक महाराज होते, आम्ही सांगतो कायमस्वरूपी, मनमाडले एक महाराज होते, ते महाराज गटरीचं पाणी प्यायचे आणि आपण तो गाळून पाणी पितो तरी डोकं दुखतं, कधी काय दुखतं कधी काय दुखतं, ते गटारीचं पाणी प्यायचे. आता गटारीमध्ये बिचारे औषधं बिवषधं डिलेट झालेले ते मात्र ते ते होती, ते काय करतात गटारीमध्ये, त्या अक्षरशः गटारीचं पाणी प्यायचे ते. पण अंतकरणाची शुद्धता होती. आम्ही साधनेला बसलो त्या टायमाला आपल्या साधनाघरात येऊन गेले ते. म्हणून मात्र हे बाहेरून आता करुणाने पण चांगल्या ह्या गोष्टी शिकवल्या ना आपल्याला. जो बाहेरून स्वच्छ राहत होता त्याचाच काटा काढला. भिकारीला कधी करुणा लागला पाहिलं का तुम्ही कधी? भिकारी करुणाने मिळाला. आपण दोन दोन मास लावून गुदमरून गेलो ना. म्हणून मात्र याच्याकरता ह्या अनुष्ठानातून हे शिकायचं आपल्याला. तुम्ही घरामध्ये थोडीसुद्धा घाण मात्र राहू देत नाही घरामध्ये. इथं तर मात्र सात दिवस सात दिवस त्याच्यावरतीच बसते. परंतु त्याचा फायदा आहे मात्र आता तुमचं मौन सोडल्यानंतर सगळी चटकपटक होऊन जाते. असं वाटतं मौन सोडलं नसतं तर बरं झालं असतं. आम्ही बोलतो एक, तुम्ही मात्र ते सात दिवसाची कसर एकडीच काढून घेते बा.
ते तुम्हाला वाटलं बा ते हे शेजारी पाजारी आता आपण सात दिवस एकत्र बसलो बा, आता आता कोण पुढं जाईल कोण पुढं जाईल, मग आता घेऊ द्या ओळख पाळख करून घेऊ द्या बोल का. फक्त मन प्रसन्न ठेवा, सगळ्या सिद्धी तुमच्या पायाजवळ येतील. का काही तप तूप करायची गरज नाही, चारीधाम करायचे नाही, काशी वाराणसी गाणगापूर तुळजापूर पाहायची गरज नाही. मनाने मात्र संतुष्ट राहा. फक्त एवढंच मात्र माने ध्यानी ठेवा का त्या परमेश्वराने आपल्याला जे मात्र दिलं ना शरीर, ज्या सुखसोयी दिल्या आपल्याला, काय सुखसोयी दिल्या? पाण्याचं सुख, ऐकण्याचं सुख, खाण्याचं सुख, बोलण्याचं सुख, चालण्याचं सुख. तसं जर समजा दुसऱ्या प्राण्याक पाहून सुद्धा विचार करा. एखाद्या दिवस मात्र जर समजा एखादं कुत्रं, एखादी गाय म्हैस आहे, पावसामध्ये मात्र त्यांची काय हाल होते आणि आपल्याला मात्र सगळ्या सुविधा, मग याला धन्यवाद कोणाला दिला पाहिजे? मनाने प्रसन्न राहा. नंतर कधी कधी मात्र तुम्ही म्हणते बा देवाने मला काही दिलं नाही तर मग देवासाठी लई केलं असतं. असं जर म्हणले हो देवाने आणखी काय द्यायला पाहिजे तुम्हाला? तुमच्याकडे दिलेल्या भांडवलाचाच तुम्ही उपयोग करत नाही. संत महात्म्यांनी याच भांडवलाचा उपयोग केला, याच भांडवलाचा उपयोग केला संत महात्म्यांनी. का डोळे दिले दुसऱ्याच्या डोळ्यातलं पाणी पाहण्याकरता, हात दिले त्याच्या डोळ्यातलं पाणी पुसण्याकरता, पाय दिले त्याचं जाण्याकरता, कान दिले त्याचा रडण्याचा आवाज ऐकण्याकरता. याच भांडवलाचा उपयोग केला की नाही त्यांनी? तेच नव्हे तर त्याच्या डोळ्यातलं पाणी पुसता पुसता तुम्हाला भूक लागणार आहे, तुम्हालाही ताण लागणार आहे. तिना जर समजा भजनाप्रमाणे ज्याचा ज्या इंद्रियांचा वापर म्हणतो त्या परमेश्वरासाठी जर केला ना, त्याच्यातली शक्ती वाढते. म्हणजे आपण आता तुम्ही नुसतं आम्हाला सांगितलं ना डोकं दुखतं, नुसतं सांगितलं तरी आम्ही नुसतं विचार करतो की बा आपलं डोकं दुखत असलं कसं होईल, कळत नाही का डोक्याला हात लावतो तुमचं डोकं बरं होऊन जातं, आमचं डोकं दुखायला लागतं. पण देव विचार करतो दुसऱ्याचं दुःख जो झेलतो तर त्याला का म्हणून त्रास द्यायचा? तुम्ही पोट दुखत असं म्हणलं, आम्ही कळत नकळत पोटाला हात लावतो असं का आपलं पोट दुखत राहिलो कसं होईल. तुमचं पोट बरं होतं तात्काळ होतं आणि आमचं पोट दुखायला लागतं. पण देव विचार करतो दुसऱ्याचं दुःख जो झेलतं तर त्याला का म्हणून त्रास द्यायचं, तुमचं पोट बरं होतं आणि आमचंही पोट बरं होऊन जातं. मग विचार करतो आम्ही त्याच्याबद्दल. हे म्हणून मात्र एवढा नाही जास्त त्रास होत का बा डॉक्टरपर्यंत जायची गरज नाही पडत आम्हाला. हां, तसाच जर वापर तुम्ही केला तर तुम्हाला सुद्धा मात्र त्याचा अनुभव येईल. ही शक्ती तुमच्यामध्ये पण आहे, तुमच्यामध्ये पण आहे. हा एक मंत्र आहे. म्हणून दुसऱ्याचे डोळे पुसता पुसता तुम्हाला भूक लागणार आहे, तुम्ही म्हणले जेवण करून येतो मग डोळे पुसता, तोपर्यंत तो कोरडा होऊन जाईल मरून.
तर त्याच्यात तुम्हाला वाचा दिली, त्याचं दुःख काय आहे नेमकं, तो रडतो का, तर कमीत कमी त्याच्या दुःखात तुम्ही सामील होऊ शकते तोंडानं. एखादं लहान मुलगं जर खेळणं आणि खाण्याची वस्तू मागत राहिली, आता जर त्याचे डोळेच पुसत राहिले किंवा त्याला ते खेळण्याची खाण्याची वस्तू जरी दिली नाही तर त्याच्या डोळ्यातलं पाणी बंद होणार नाही. इथं एक गोष्ट मात्र सांगूच वाटते तुम्हाला, सत्य अनुभव, लहान असो किंवा मोठा असो दुःख दोन्हींचं सारखंच आहे. लहान असो किंवा मोठा असो, गरीब असो का श्रीमंत असो, दुःख दोन्हींचं सारखंच आहे. लहान असो किंवा मोठा असो, गरीब असो किंवा श्रीमंत असो, भूक दोन्हींची सारखीच आहे. लहान असो किंवा मोठा असो, गरीब असो का श्रीमंत असो, झोप दोन्हींची सारखीच आहे.